नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, Varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्रिजमध्ये भाजी ठेवण्यासाठी पिशवी. तशी मला एका ताईंची कमेंट पण आली होती, त्यांची स्क्रीनशॉट पण लावते मी तुम्हाला. जेव्हा मी जुन्या पुराण्या फाटलेल्या चटईचा यूज दाखवला होता त्या व्हिडिओ खाली मला त्या ताईंची कमेंट आली होती की फ्रिजमध्ये भाजी ठेवण्यासाठी पिशवी दाखवा. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करावा, म्हणजे त्या ताईंना पण उपयोग होईल आणि तुम्हाला पण उपयोग होईल. आणि तसेच आपण ऑनलाईन पण घेतो बघा, त्याच्यामध्ये छोटी साईज मोठी साईज पण असते. तर ते 250-300 रुपयाला 8 7 का 8 असं काहीतरी असतं. तर तुम्ही स्वतःच्या हाताने पण बनवू शकता. बघा मी अशा पद्धतीने इथे कॉटनचा व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे. जरुरी नाही की तुम्ही व्हाईटच घ्या, तुमच्याकडे जो कोणता कॉटनचा फॅब्रिक अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या साईजच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या पिशव्या तुम्हाला दाखवणार आहे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे फॅब्रिक घेतलेलं आहे. तर याची रुंदी आहे 12 इंच आणि उंची आहे 14 इंच. तर 14 बाय 12 इंचाचे हे दोन पीस आहेत, हे दोन पीस लागणार आहे आपल्याला आजच्या आयडियासाठी. आणि बघा सुरुवातीची जी बाजू आहे वरची जी 12 इंच रुंदी आहे त्यातला एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि इकडनं आपल्याला साधारणतः 1.5 इंचाची फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इकडनं मी 1.5 इंचावरती मार्क करत आहे जिकडनं आपल्याला फोल्ड करायचं आहे त्या साईडने, ठीक आहे. आणि कडेकडेने आपल्याला अगोदर अशा पद्धतीने दोन्ही साईडने 1.5 ते 2 इंच अंतरावरती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी डबल स्टिच देऊन घेतली आणि त्यानंतर बघा एक फोल्ड करून अजून एक फोल्ड करून आपल्याला ही जी वरची पट्टी आहे ती स्टिच करायची आहे. तर मी इकडे कडेला अजून फोल्ड करते, कारण की जो आपण फोल्ड करणार आहोत ना वरची 1.5 इंचाची जी नाडी वावण्यासाठीची, तर ती बाहेर दिसत होतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने पुन्हा फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे, ठीक आहे. या पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण बघा सेम त्याच पद्धतीने जिकडनं 12 इंच रुंदी आहे त्या साईडने आपण कडेच्या साईडने बघा साधारणतः मी इथे 2.5 ते 3 इंच खाली अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच केलं आहे दोन्ही कडेकडेने. आणि त्यानंतर वरच्या साईडने बघा डबल फोल्ड करून साधारणतः 1 इंच रुंदी राहील इतपत आपण हा भाग आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे. दोनही पार्ट आपले अशा पद्धतीने स्टिच करून झालेले आहेत. तर त्यानंतर बघा जिथून आपण डबल फोल्ड करून स्टिच केला आहे तिथून खाली आपल्याला राहिलेल्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जो वरचा पार्ट आहे ना तिथे आपल्याला नाडी वावायची, तिथून खालीच आपण स्टिच करून घेत आहोत, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. या पद्धतीने दोन्ही कडेच्या साईडने आणि एक बॉटमच्या साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊ आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेते. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला ती राईट साईडला टर्न करून घ्यायची. इतकी सोपी आहे मैत्रिणींनो बघा ही बॅग शिवणं. आणि त्यानंतर आपल्याला इथे नाडी वाहून घ्यायची. तर नाडी वाहण्यासाठी मी ह्याच कापडाची नाडी तयार करून घेत आहे, तुम्ही रेडीमेड नाडी घेतली तरी पण चालणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही नाडीची जी आहे ना साईज ती घेऊ शकता लांबी, कारण की थोडीशी वाढव पाहिजे आपल्याला डबलमध्ये. तर याची रुंदी मी 2 इंच घेतलेली आहे आणि लांबी इथे घेतलेली आहे मी 28 इंच.
तसं मी तुम्हाला सांगितलं पण माप कसं काढायचं या नाडीच्या लांबीचं, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी काही नाडी आहे ती डबल फोल्ड करायची दोन्ही कडेकडेने आणि स्टिच करून घ्यायची आहे. तर 2 नाड्या लागणार आहे आपल्याला 28 इंच लांबीच्या. तर मी तुम्हाला इथे एक स्टिच करून दाखवते, दुसरी पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसरी पण नाडी आहे ती मी स्टिच करून घेतलेली आहे या पद्धतीने. आता ही आपल्याला याच्यामध्ये वळवून घ्यायची आहे. जशी आपण पोटली बॅगला वळवतो ना सेम त्याच पद्धतीने बघा मी इथे सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि इकडनं आपल्याला ववायला सुरुवात करायची. ही नाडी इथून बाहेर काढायची, त्यानंतर पुन्हा इकडनं वळून ह्या इकडच्या तोंडातून बाहेर काढायची, म्हणजे इकडनं वळली तर इकडनं ती बाहेर येणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही घरात पडलेलं कोणत्याही कॉटनचं फॅब्रिक घेऊन अशा पद्धतीच्या फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवण्यासाठी ज्या पिशव्या आहेत ना त्या विकत घेण्यापेक्षा स्वतःच्या हाताने बनवू शकता आणि वापरात पण आणू शकता. तर बघा जसं पोटली बॅगला वळून घेतो नाडी सेम त्याच पद्धतीने आपण ही जी नाडी आहे ती ओवून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि इकडनं मी गाठ बांधून घेत आहे, म्हणजे ती मध्ये जाऊ नये म्हणून पण, आणि ही गाठ बांधूनच ठेवायची आहे आपल्याला. तर दुसरी नाडी आपल्याला बघा इकडच्या साईडने वळून घ्यायची आहे, म्हणजे जशी ही दोन्ही बाजूनी इकडनं बाहेर आली तशी ती दोन्ही बाजूनी त्या साईडने बाहेर येणार आहे. तुम्हाला एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे, म्हणजे शिवताना किंवा ही जी बॅग आहे नाडी ओवताना पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, ठीक आहे. तर इकडची पण नाडी ओवून घेतल्याच्या नंतर दोन्ही पदरा अगोदर व्यवस्थित सारखे करून घ्यायचे आणि त्यानंतर सेफ्टी पिन काढून टाकली आणि इकडनं पण आपण गाठ बांधून घेऊ या पद्धतीने. गाठ बांधून झाल्याच्या नंतर आणि बघा सिम्पली अशा पद्धतीची आपली ही जी व्हेजिटेबल पिशवी आहे ती बनवून रेडी झाली आहे. तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यामध्ये भाजीपाला आहे तो ठेवू शकता आणि कॉटनची आहे ही तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरात आणू शकता, म्हणजे वॉशेबल आहे, रियुजेबल आहे आणि वॉशेबल आहे. तर याचं शिवून फायनल माप सांगते किती राहिलेलं आहे ते. तर बघा रुंदी आहे याची 10.5 इंच आणि उंची आहे 11 इंच. तर 11 बाय 10.5 इंचाची आपली ही जी कापडी पिशवी आहे ती बनवून तयार झालेली आहे. बघा आता एक वेगळ्या साईजची दाखवते. त्यानंतर दुसरी पण एक आपण वेगळ्या साईजची आणि वेगळ्या पद्धतीने कशी शिवायची ती एक पिशवी बघूया. तर बघा हिची रुंदी घेतलेली आहे मी 11.5 इंच आणि लांबी बघा हे डबलमध्ये टाकून घेतलेला आहे कपडा, म्हणजे हा सिंगलच एक आयताकृती कापडापासून बनवणार आहोत आपण. तर बघा याची लांबी आहे आपली 22 इंच आणि त्याचबरोबर मी इथे एक नेटचा कपडा पण घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर लावायचा असेल तर तुम्ही लावा, नसेल लावायचा तर नाही लावला तरी पण चालतंय. तर याची रुंदी मी घेतलेली आहे 4 इंच, ठीक आहे. तर कुठूनही तुम्ही एका साईडने अशा पद्धतीने 5 इंच खाली एक कट देऊन घेऊ शकता. तर बघा इथे मी 5 इंचावरती मार्क करून घेतला, इथून हा भाग कट केला आणि हा जो नेटचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरी पण चालतंय, पण एक रेडीमेड स्टाईल अशा पण असतात ना, त्यामुळे म्हटलं दोन्ही पण दाखवून द्यावं, म्हणजे ज्या ताईंना जी पद्धत आवडेल किंवा जी पिशवी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने हा जो नेटचा फॅब्रिक आहे ना तो मी जोडून घेतला. यावरती आपण दाबटीप पण देऊन घेऊ आणि रुंदीच्या साईडने बघा नेटचा फॅब्रिक मला थोडंसं म्हणजे कमी पडलेला आहे ना, तर तो एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक आहे ना तो आपण कट करून घेऊया या पद्धतीने, ठीक आहे.
म्हणजे आपली जी रुंदी 11.5 इंच घेतली होती तर ती आपली 11 इंच राहिली असेल आता. आता बघा दोन्हीकडेने आपल्याला इथे साधारणतः 3 इंच लांबीनुसार असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे दोन्हीकडेने. आणि वरतून इकडच्या साईडने पण अगोदर दोन्हीकडेने मी स्टिच करून घेते डबल फोल्ड करून. आणि त्यानंतर आपल्याला नाडी वावण्यासाठी इथे साधारणतः 1 इंचाची अशी ही पट्टी शिल्लक राहील, अशीच आपल्याला स्टिच करून घ्यायची, म्हणजे डबल फोल्ड केलेली आहे मी. ठीक आहे, इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने अगोदर स्ट्रेट भाग कट करते, तो खालीवर वाटत होता आणि डबल फोल्ड केलं आणि वरती 1 इंच राहील अंदाजे अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर दोन्हीकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या पिशव्या मी तुम्हाला शिवून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता. इकडं बघा आपला थोडाफार कपडा मागे पुढे झालेला आहे तर तो पण आपण व्यवस्थित असा स्टिच करून घेऊ आणि एक्स्ट्राचा आहे तो मी कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेऊया या पद्धतीने. इकडनं पण थोडा एक्स्ट्राचा फॅब्रिक कट केला. त्यानंतर आपण ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया पिशवी. आणि त्यानंतर इथे पण आपल्याला नाडी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे, जशी अगोदर केली होती तशीच. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे पण नाडी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे, 2 इंच रुंदीची पट्टी. आणि हिची लांबी बघा आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा आहे तो अशा पद्धतीने थोडीशी वाढव राहील नाडी, या पद्धतीनेच आपल्याला ही जी नाडी आहे ती घ्यायची आहे. आणि जशी त्या बॅगमध्ये वळून घेतली सेम त्याच पद्धतीने बघा आपण इकडच्या साईडने वळून घेतली तर ह्या साईडने बाहेर काढायची. तर चला मी ही पण नाडी आहे त्या दोन्ही नाड्या वळून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या दोनही नाड्या आहेत त्या वळून घेतलेल्या आहे. तर बघा ही ह्या साईडने घातली तर इकडनंच बाहेर काढली, तर जशी आपण अगोदर वळली होती तशीच. आणि हे जी एक्स्ट्राची नाडी आहे ना त्याला आपण या पद्धतीने गाठ बांधून घेऊ. आणि हे वॉशेबल आहे, तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. इकडनं पण गाठ बांधू. ठीक आहे, अशा पद्धतीने आता याचं पण शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते दाखवते. तर बघा साधारणतः 8 ते 8.5 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे 10 इंच. तर 10 बाय 8.5 इंचाची ही एक बॅग आपली रेडी झाली आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये पण तुमचं जे काही सामान ठेवायचं असेल ना, भाजीपाला वगैरे, मिरच्या, त्या तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि वेगवेगळ्या साईजच्या व्हेजिटेबल बॅग म्हणा किंवा फ्रीजमध्ये भाजी ठेवण्यासाठी, भाजीपाला ठेवण्यासाठीच्या पिशव्या शिवून दाखवलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये जास्तीचा अर्धा किलो 1 किलो मिरच्या वगैरे ठेवायच्या असेल तर त्यावेळेस हिचा वापर करू शकता. हिच्यामध्ये कोथिंबीर वगैरे ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. इथे नेटचं फॅब्रिक आपण दिलेलं आहे, त्याचबरोबर हा कॉटनचा एकदम पातळमधला कपडा आहे आणि तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, अशा पद्धतीचे आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला या दोन्ही पण पिशव्या त्या पण मला नक्की सांगा. आणि तुम्ही असे छोटी साईज मोठी साईज तुम्हाला पाहिजे त्यानुसार साईजमध्ये चेंजेस करू शकता आणि अशा पद्धतीच्या पिशव्या आहेत त्या फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवण्यासाठी त्या बनवू शकता.
तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मोठी आवडली की छोटी आवडली ते पण मला सांगा, नेटच्या फॅब्रिकची आवडली की फक्त कॉटनच्या फॅब्रिकपासून बनवलेली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते याच्यामध्ये म्हणजे ठेवून दाखवते व्हेजिटेबल. तुम्ही याच्यामध्ये भरपूर सामान ठेवू शकता. आता माझ्याकडे जेवढं शिल्लक आहे तेवढंच मी तुम्हाला दाखवलं याच्यामध्ये ठेवून, तुम्ही जास्तीचं पण ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये काही टोमॅटो ठेवून दाखवले आणि याच्यामध्ये काही तुम्हाला मिरच्या ठेवून दाखवते. आणि याच्यामध्ये तुमच्या अर्धा किलो 1 किलो मिरच्या आरामात बसतील, कारण की बघा खूप मोठी साईजची आपली ही जी पिशवी आहे ती बनवून तयार झाली आहे. आणि तुम्ही फ्रीजमध्ये अशा पद्धतीने ठेवू शकता आणि वॉशेबल आहे, धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.